नमो देवे महादेवे शिवाय सतत नम नम प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मताम. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर शाकंबरी नवरात्र चालू आहे, सर्व महिलांच्या सेवा चालू असतील, पण ज्यांना या आठवड्यात सेवा जमणार नाहीत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असणार आहे तो म्हणजे शाकंबरी पौर्णिमा. तर शाकंबरी पौर्णिमा तेरा तारखेला आहे सोमवारी. तर पौर्णिमा लागतीये सकाळी पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी व दुसऱ्या दिवशी संक्रांती दिवशी संपतीये पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी. म्हणजे आपल्याला सत्यनारायण हे प्रदोष काळात करायचं असतं, त्यामुळे सत्यनारायण आपल्याला भोगी दिवशी म्हणजे तेरा तारखेला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पहाटे पाच वाजता पौर्णिमा लागते, म्हणजे भोगीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला सेवा उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या कुळदेवीची सेवा ज्यांच्याकडून या आठवड्यात झाली नाही त्यांनी या पौर्णिमेला सेवा अजिबात चुकवायची नाही. प्रत्येक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. लक्ष्मी प्राप्तीची आपण सेवा करत असतो, तसेच भगवान श्रीहरींची सत्यनारायण करत असतो. घरच्या घरी दर पौर्णिमेला अनेक महिला सेवेकरी सत्यनारायण करतात. तर या पौर्णिमेला महत्त्व काय? शाकंबरी पौर्णिमा म्हणजे नवरात्र समाप्ती होते त्या दिवशी शाकंबरी नवरात्र. त्याचबरोबर शाकंबरी देवीची उपासना ज्यांना या सात दिवसात करणं शक्य झालं नाही त्यांनी पौर्णिमेला करायचं आहे. त्यामध्ये आपल्या घरात अन्नपूर्णे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालायचा आहे. तसेच त्याखालील तांदूळ बदलायचे आहेत, नवीन तांदूळ ठेवायचे आहेत. आता अन्नपूर्णाच्या खाली आपण जे तांदूळ ठेवतो तर ते आपण धान्यात टाकू शकतो, वरच्यावर ते बदलायचे, स्वच्छ ठेवायचे. त्याचबरोबर चिमण्यांना थोडेसे खायला घालायचे त्यातले, बाकीचे आपण खीर वगैरे करतो त्यात तुम्ही टाकू शकता. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अभिषेक घालायचा. तुमचा जो कुळदेवीचा टाक असेल तर कुळदेवीच्या टाकाला, श्रीयंत्राला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पाठ ज्यांना या आठ दिवसात करणं शक्य झालं नाही नवरात्रीच्या काळात, त्यांनी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी पौर्णिमेला करायचा आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे या नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे एकशे आठ वेळा. मंगल कलश तुमच्या घरात स्थापन केलेला असेल तर मंगल कलश स्वच्छ करायचा, पाणी बदलायचं, मंगल कलशाचं मनोभावे पूजन करायचं, कारण की आपण मंगल कलश हा कुळदेवीचा स्वरूप समजून पूजन करत असतो, त्यामुळे मंगल कलशाची सुद्धा पूजा विसरायची नाही. त्याचबरोबर कुळदेवीचे टाक, महालक्ष्मीची मूर्ती जे काही तुमच्याकडे असेल तर त्याची षोडोपचारे पूजा करता यायची. आपण काय म्हणालो होतो, शाकंबरी देवी ही आदिशक्तीचं स्वरूप आहे, त्यामुळे तिला सं संपूर्ण लोकांना म्हणजे अठरा पगड जातींना ही देवी आहे. ही अन्नाची किंवा जेव्हा शंभर वर्ष दुष्काळ पडला होता तेव्हा तिनं स्वतः तिच्या शरीरातून शाखा निर्माण करून सर्वांना दुष्काळापासून वाचवलं होतं. त्यामुळे पौर्णिमे दिवशी चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य शाकंभरी देवीला दाखवला जातो. तर अनेक केंद्रांमध्ये शाकंभरी देवीसाठी चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य केला जातो, सजावट केली जाते, तेही पाहण्यासारखं असतं. त्यामुळे या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ अजिबात करायला विसरायचा नाही. त्याचबरोबर आता जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावर किंवा कुळदेवीच्या टाकावर तुम्ही अभिषेक करणार असाल तर तो अभिषेक तुम्हाला श्रीसुक्त म्हणत करायचा आहे. सुरुवात श्रीसुक्तानं करायची, एक वेळा किंवा सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे व अभिषेक करायचा आहे. फलश्रुती हात जोडून म्हणायची, हे लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर नवा नऊ मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आपण जे चौसष्ट योगिनी यंत्र लावलेलं आहे तर चौसष्ट योगिनी यंत्राचे पूजन करायचं. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, तुळशीचं पूजन करायचं. मुख्य दरवाजाला हळदी कुंकवाचं हळदीचं आणि हळदीचं आपण जे लेपन करतो तर ते लेपन करून घ्यायचं. मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे पौर्णिमे दिवशी. त्याचबरोबर तुमच्या जवळपास मंदिर असेल तुमच्या देवीचं, ग्रामदैवत असतं बघा, किंवा तुमच्या कुळदेवीला तुम्हाला जाऊन ओटी भरणं, तिचा मान सन्मान करणं झा शक्य झालं तर तेही तुम्हाला पौर्णिमेला करायचं आहे. आता श्रीयंत्र तुमच्या घरात असेल तर अवश्य लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन तुम्ही कुळदेवीचा मंत्र म्हणून करू शकता किंवा अगदी महालक्ष्मीचा मंत्र ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणून करू शकता, किंवा एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा सोळा वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणत करायचं आहे. जसं की हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमय लक्ष्मी जात वेदोम आवह नमो नमः. करंगळी शेजारचं बोट ज्याला आपण अनामिका म्हणतो आणि अंगठा या दोन्हीने आपल्याला श्रीयंत्रावर कुंकू व्हायचं असतं. आपण जेव्हा कुळदेवीच्या टाकावर, सुपारीवर हळदी कुंकू किंवा कुळदेवीच्या फोटोवर राहतो तेव्हा आपल्या पाचही बोटांनी कुंकू घ्यायचं असतं व कुळदेवीला अर्पण करायचं असतं. तर आता तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्हाला श्रीसुक्त म्हणत सोळा वेळा अभिष कुंकवा कुंकुमार्चन करायचं आहे. तर आता तुम्ही जर कुळदेवीच्या टाकाला करणार असाल ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, किंवा कमलात्मक मंत्र, कमलात्मक मंत्र जो आहे ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः, हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून करू शकता. श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता, नवार्णव मंत्र म्हणून करू शकता.
आता श्रीयंत्र माझ्याकडे आहे, कुळदेवीचं टाक नाही म्हणून मी श्रीयंत्रावर करून दाखवते. तुमच्या घरात कुळदेवीचा टाक असेल तर कुळदेवीच्या टाकावरतीही करा व श्रीयंत्रावरतीही करा. तुम्हाला ज्या पद्धतीने सेवा करणं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, पण कुंकुमार्चन करायचंच आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर जागेवरती श्रीयंत्र उचलून ठेवायचं आहे आणि कुंकू एखाद्या डब्यात भरून ठेवायचं डबीत, आणि ते पुन्हा पुन्हा हेच कुंकू तुम्ही आपल्या कुंकुमार्चनासाठी वापरू शकता व घरातून मुख्य कामासाठी बाहेर जाताना आपल्या कपाळाला लावून जा. यामुळे आपण ज्या कामासाठी निघालेलो असतो त्या कामात आपल्याला यश मिळतं. तर कुंकुमार्चन करायचं आहे, श्रीयंत्रावरती कुळदेवीच्या टाकावरती अभिषेक हा श्रीसुक्त म्हणत आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरती अर्पण करायची व सोळा वेळा श्रीसुक्त, पुरुषसुक्त, सॉरी पुरुषसुक्त नाही व्यंकटेश स्तोत्र, सोळा वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र किंवा एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र व नारायणांचा जो मंत्र आहे विष्णू गायत्री मंत्र हा अकरा वेळा किंवा सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र अकरा वेळा किंवा सोळा वेळा हा पठण करायचा. यामुळे काय होतं, आपल्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहते. माता लक्ष्मी अतिशय चंचल आहे आणि येणारी लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ अर्पण करून ही सेवा दररोज करायची असते. पण दररोज सगळ्यांना शक्य नसतं, म्हणून कमीत कमी पौर्णिमेला तरी कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर अर्पण करायची व त्याच्यावरती तुम अर्पण केल्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला श्रीसुक्त सोळा वेळा म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, तसेच गायत्री मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा सोळा वेळा व कुबेर मंत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे तो सोळा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मी व भगवान श्रीहरींचं आसन असल्यामुळं आपल्याला ही सेवा करायची आहे. पौर्णिमा शाकंबरी पौर्णिमा असल्यामुळं कुळदेवीची सेवा चुकवू नका. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करा. ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्राचं तरी वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. काहीच नाही तर नवार्णव मंत्र तरी तुम्हाला जप करायचा आहे. जी जी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ती ती तुम्हाला या पौर्णिमेला करायची आहे आणि तेरा तारखेलाच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.